हत्या करून महिलेच्या मृतदेहावर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना हुडकेश्वर पोलीस स्टेशन परिसरात समोर. नागपुरातील हुडकेश्वर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येणाऱ्या आनंदनगरमध्ये एकच खळबळ उडाली, जेव्हा महिलेच्या हत्येची घटना उघडकीस आली. पोलिसांनी महिलेचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवला आणि हत्येचा गुन्हा नोंदविला. पोस्टमार्टममध्ये धक्कादायक माहिती मिळाली की महिलेसोबत बलात्कार पण करण्यात आला आहे. पोलिसांनी आरोपीचा शोध घेत असताना माहिती मिळाली की रोहित टेकाम हा हत्येच्या दिवशी महिलेला भेटण्यासाठी घरी आला होता. महिला आणि रोहित हे दोघे एक वर्षापासून एकमेकांना ओळखत होते. पोलिसांनी रोहित टेकामला ताब्यात घेऊन विचारपूस केली आणि विचारपूस केली असता विकृत आरोपी रोहित टेकाम याने सांगितले की महिलेकडे शरीर सुखाची मागणी केली होती, परंतु महिलेने नकार दिल्याने आरोपी रोहितने जबरदस्ती करताना महिलेने आरडाओरड करायला सुरुवात केली, म्हणून आरोपीने गळा आवळून महिलेची हत्या केली. त्यानंतर मृतदेहावर बलात्कार केला. हुडकेश्वर पोलिसांनी रोहित टेकाम विरुद्ध हत्येचा आणि बलात्काराचा गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. ही माहिती Dnyaneshwar Bhedodkar, PI, Hudkeshwar police station, Nagpur यांच्याकडून प्राप्त.
हद्दीमध्ये हत्या आणि हत्येनंतर बलात्काराचा एक विकृत प्रकार पुढे आलेला आहे. नेमकी ती घटना काय होती आणि आरोपींनी काय माहिती दिली?
एक 6 तारखेला साधारणतः 6:15 वाजताच्या दरम्यानमध्ये आम्हाला पोलीस स्टेशनला एक पोलीस पाटलांचा फोन आलेला होता हुडकेश्वर खुर्द येथील. त्यांनी सांगितलं होतं की एक महिला तिच्या घरामध्ये मृत अवस्थेत दिसत आहे. मग तात्काळ आम्ही घटनास्थळावर गेलो आणि घटनास्थळावर सर्व वरिष्ठ आले आमचे आणि पाहणी केली. त्यावेळेस त्या महिलेच्या कानामधून रक्त निघालेलं दिसत होतं. इतरत्र कुठल्याही खुणा किंवा काही हत्याराने काही वापर केलेला आहे तिचा मर्डर असं वाटत नव्हतं प्राथमिकदृष्ट्या. मग आम्ही तिचं तत्काळ <clears throat> आमची प्रक्रिया करून तिची बॉडी मेडिकल हॉस्पिटल येथे रवाना केलेली होती. दुसऱ्या दिवशी तिचं मेडिकल हॉस्पिटल येथे PM करण्यात आलेलं आहे आणि PM करण्यात आल्यानंतर त्याच्यामध्ये डॉक्टरांनी आम्हाला तिचं ट्रँग्युलेशन गळा आवळून केलेला आहे आणि सेक्स पण तिच्यासोबत झालेला आहे असा अहवाल दिला. त्या अहवालाच्या आधारे आम्ही स्टार्टिंगपासूनच आमची टीम आणि आम्ही काम करत होतो. हा कोणीतरी केलेला आहे, 5-7 लोकांना आणलेलं होतं, इंट्रॉगेशन सुरू होते, सगळ्या गोष्टीच करत होतो. तर त्याच्यामध्ये आम्ही एक आरोपीला अटक केलेली आहे आणि त्या आरोपीने हा गुन्हा प्राथमिकदृष्ट्या आमच्याकडे गुन्हा केल्याची माहिती दिलेली आहे. आणि त्याचं म्हणणं असं होतं <clears throat> का मी गळा आवळलेला आहे त्याचा आणि त्याच्यानंतर ते कृत्य केलं आणि ते कृत्य केलं आणि तो तिथून फसार झालेला होता.
जी माहिती म्हणजे आरोपीने दिली की मृत्यू झाल्यानंतर ते विकृतीतून त्याने
हां, आरोपीनं आपल्याला जी माहिती दिली आहे ती मृत्यू झाल्यानंतरचीच दिलेली आहे. प्राथमिकदृष्ट्या आपल्याला मृत्यू झाल्यानंतरच झालं असावं असं वाटते, कारण तिच्यावर ज्या काही खुणा वगैरे आहे किंवा फोर्सफुली आहे असं दिसत नाही ओरली तरी आपला तरी, परंतु PMचा रिपोर्ट आल्यानंतर ह्या गोष्टी क्लिअर होऊ शकते. परंतु आपल्याला आरोपीनं अशी माहिती दिली का तिचा गळा आवळल्यानंतर, मृत्यू झाल्यानंतर मग त्यांनी हे अनैतिक कृत्य केलं.
आरोपी परिचित होता का आणि त्यांचे आधीपासून त्यांचे संपर्क होता का त्यांच्यामध्ये?
आरोपी साधारणतः 1.5-2 वर्षापासून यापूर्वी एकत्र काम करत होते, पेंटिंगचे वगैरे रोजंदारीनं काम करत होते. तेव्हा त्याची ओळख होती त्यांच्यासोबत आणि ओळख होती आणि त्या ओळखीचा त्यांनी फायदा घेऊन तिला कधीतरी अधूनमधून तो फोन वगैरे करायचा.
कशावरून हा हत्या करण्यात आलेली आहे का काही सांगितलं का?
आत्ता प्रायमरी स्टेजला तपास आहे, परंतु प्रायमरी स्टेजला आपल्याला जेवढी आत्ता माहिती मिळालेली आहे तेवढ्यावरून माहितीवरून हे सिद्ध होत आहे का यांनी त्यांच्याकडे मागणी केलेली होती आणि तिने नकार दिलेला होता आणि त्याच्यातूनच ही हत्या झाली असावी असा एक प्राथमिक आपल्याला अंदाज आहे आणि आरोपीने सुद्धा अशाच प्रकारची एक माहिती आपल्याला दिलेली आहे.
आरोपीने दारू पिली होती का? कशा पद्धतीने दारू सेवन होती, काय आलेलं आहे का? मेडिकल रिपोर्ट्स काय आहे?
मेडिकल रिपोर्टमध्ये अजून काही आलेलं नाही. PM रिपोर्टमध्ये फक्त आपल्याला प्रायमरी एक प्रोव्हिजनल रिपोर्ट मिळालेला, त्या गोष्टी संदर्भात आपण विचारणा केलेली आहे. आरोपीनं आम्हाला मान्य केलं होतं का मी ते दारू पिलेली होती म्हणून, असं आरोपीनं मान्य,
मयतही पाजली होती का?
हा असं म्हटलेलं होतं त्याने का आम्ही दोघांनी पण पिलेली आहे, पण ते कितपत आहे हे आपल्याला निश्चित नाही सांगता येणार.
असं काही साक्ष पंचनाम्यात काही
जेव्हा PM report येईल, PM रिपोर्टमध्ये मग त्या गोष्टी क्लिअर होईल सगळ्या.
म्हणजे पंचनामा ते दारूचं साहित्य सापडलं का?
एक खाली बाटली तिथं मिळालेली होती आम्हाला देशी दारूची.
कोर्टाने किती दिवसाचा PCR दिलेला आहे?
आरोपीला 12 तारखेपर्यंत पोलीस कोठडी आम्हाला दिलेली आहे आणि त्या आरोपीकडे आमचं इंट्रोगेशन सुरू आहे.
सर, हिंदीमध्ये सांगा की काय घटना होती, एकंदरीत काय प्रकार होता, काय सांगा?